हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Allow. Allowचा मराठीत अर्थ मान्य करणे, परवानगी देणे किंवा नेमून देणे होत आहे. Allowला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The school will only allow this in a special circumstances. दुसरा वाक्य आहे, We do not allow smoking in the office. तिसरा वाक्य आहे, Allow me to introduce myself. चौथा वाक्य आहे, His parents won't allow him to stay out late. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.